राज्य उत्पादन शुल्क विभागानं एका ऑटोरिक्षामधून 180 मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या 480 सीलबंद बाटल्या जप्त केल्या.
याबाबत सविस्तर वृत्त असं, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं पंढरपूर ते शेटफळ रोडवरील आढीवगावच्या हद्दीत अमोल तानाजी निंबाळकर वय 38 याला नंबर नसलेल्या ऑटोरिक्षातून देशी दारूची वाहतूक करताना पकडलं. त्याच्या ताब्यातून 180 मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या 480 सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 1,53,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याच पथकानं एका अन्य कारवाईत मोहोळ तालुक्यातील वाफळे गावच्या हद्दीत भीमराव मारुती वसेकर व 59 या इसमाला एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये 25 लिटर हातभट्टी दारूची अवैधरित्या विक्री करताना आढळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. माळशिरस येथील पथकानं बोरगावच्या हद्दीत अकलूज बोरगाव रोडच्या बाजूला संतोष तात्या भोसले याच्या ताब्यातून देशी दारूच्या 180 मिलीलिटर क्षमतेच्या 15 बाटल्या आणि 90 मिलीलिटर क्षमतेच्या 31 बाटल्या असा एकूण 2135 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ विभाग, ब विभाग, भरारी पथक आणि सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी मुळेगाव तांडा परिसरातील हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून 280 लिटर हातभट्टी दारूसह 16,500 लिटर रसायन असा एकूण 3,85,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अकलूजच्या पथकानं विझोरी येथील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून सतीश शिवाजी भगवे याच्या ताब्यातून 500 लिटर रसायन आणि 10 लिटर हातभट्टी दारू असा 13,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सांगोल्याच्या पथकानं सांगोला तालुक्यातील माहीमगावच्या हद्दीत एका काटेरी झुडपात लावलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तिथून 1550 लिटर रसायन आणि 70 लिटर हातभट्टी दारू असा 44,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. करमाळ्याच्या पथकानं रावगाव येथील एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तिथून 1200 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केलं. या मोहिमेत एकूण 12 गुन्ह्यांमध्ये 385 लिटर हातभट्टी दारू, 19,750 लिटर रसायन, 92 लिटर देशी दारू असा एकूण 6,29,685 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, धनाजी पोवार, समाधान शेळके, सुखदेव सिद्ध, सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सौरभ भोसले, मानसी वाघ यांनी पार पाडली.